नमस्कार, जय विदर्भ. मुद्दा असा आहे की मी नागपूरला राष्ट्रपती मुर्मू मॅडम आल्या होत्या, त्यावेळी त्यांची वेगळ्या विदर्भ राज्याचं एक निवेदन त्यांना दिलेलं होतं. आणि काल परवा एक अशी बातमी आली की राष्ट्रपती भवनात पहिल्यांदा एका security officer, police officer Gupta madam त्यांचं लग्न होणार आहे. तर आपल्या देशामध्ये सध्या 29 राज्य आहेत आणि केंद्रशासित प्रदेश आहे आणि प्रत्येकाचं असेंब्ली हॉल आहे. मुंबईला असेंब्ली हॉल आहे, नागपूरला असेंब्ली हॉल आहे, दिल्लीला नवीन पार्लमेंट झालं आहे, जुनं पार्लमेंट आहे. तर ह्या मुद्द्यावर मी बोलण्याचं कारण असं की दोन ठिकाणी दोन गोष्टी अशा माझ्यासमोर आल्या की ब्रिटनचं पार्लमेंट हे लग्नासाठी आणि सोशल फंक्शनसाठी भाड्याने देण्यात येतं आणि दुसरं असं की पुण्याजवळ एका NRIनी 100 एकर जागा घेतली आणि त्यांनी लोकांना इन्व्हेस्ट करायला लावले पैसे की मी बंगले देतो आणि ते बंगल्याची एक महिना त्यांना फ्री देतो आणि 11 महिने तो भाड्याने देतो. तर ही जी प्रॉपर्टी आपली देशामध्ये आपल्या जनतेची जी प्रॉपर्टी आहे त्याचं कुठेतरी वापर होत नाही आहे आणि त्याचं मेंटेनन्स, जसं नागपूर असेंब्लीचं मला अशी माहिती मिळाली की 75 करोड रुपये यांना दरवर्षीचा मेंटेनन्स रवी भवन आणि आमदार निवासचा खर्च येतो. तर हा मेंटेनन्सचा खर्च जर सरकारला काढायचा असेल तर त्या मोठ्या लग्नासाठी तो हॉल, असेंब्लीचा हॉल भाड्याने देऊ शकतात. त्यामुळे जे सरकार डेफिसिटमध्ये आहे, थोडा रफ भाषेत लंगलंग आहे पैशासाठी, तर त्या लोकांनी, त्या सरकारने ह्या माझ्या सुझावावर जरूर विचार करावा. बजेटमध्ये प्रॉपर्ट्या विकणं हा पण एक मुद्दा आहे. जे आत्ताच बजेट आला तर काही जे उद्योग, सरकारी उद्योग बंद झाले ते हळूहळू विकण्यात येत आहे. तर मला आपल्या या माध्यमातनं लोकांना असा संदेश द्यायचा होता की ती प्रॉपर्टीचा प्रॉपर वापर झाला पाहिजे. ते किरायाने दिल्यामुळे लोकांना पण स्वस्तात किरायाने हे मिळेल आणि ते शाही विवाह किंवा शाही फंक्शन होऊ शकतात. प्रायव्हेट लोक याच्यात करोडो रुपये कमावतात आहे. तर ही देशपांडे हॉल किरायाने देतात नागपूरला. तर ह्या सगळ्या सांगण्याचा उद्देश हा की सरकारने इथून काहीतरी बोध घ्यावा. ब्रिटिश पार्लमेंट जेव्हा देत आहे, जे आम्ही त्यांचे गुलाम होतो 150 वर्ष, ते पार्लमेंट भाड्याने देतात, तर आम्ही तर ते द्यायला काही हरकत नाही आणि ते दिलं पाहिजे असं माझं मत आहे. धन्यवाद. मी सुनील चोखारे, CA.